आजेगाव येथे निसर्गप्रेमी रवी चौधरी यांनी बसवला मातीचा गणपती. आजेगाव सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथे इयत्ता 11वीत शिकणाऱ्या रवी चौधरी यांनी बसवला पर्यावरणपूरक मातीचा गणपती. निसर्गप्रेमी असलेले रवी चौधरी मागच्या 2 वर्षांपासून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून निसर्गाचे संवर्धन करत असतात. यावर्षी त्यांनी पर्यावरणपूरक मातीचा गणपती बसवला. निसर्गप्रेमी रवी चौधरी यांनी टाकाऊ केलेल्या वस्तूंचा वापर करून 1000 बियाणांपासून तयार केलेल्या रोपवाटिकेत मांडण्यात आला आहे. गणपती सभोवताली झाडांचा देखावा सादर करण्यात आला आहे. स्वतः निसर्गप्रेमी रवी चौधरी यांनी मातीचा गणपती तयार केला आहे. गणपतीची पूर्ण सजावट पर्यावरणपूरक आहे. कुठल्याही प्रकारचा प्लास्टिकचा वापर केलेला नाही. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या गडकिल्ले यांचा देखावा सुद्धा तयार केलेला आहे. गणपती समोर हार दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांनी पानांनी रांगोळी काढण्यात येतात. चला बसूया मातीचा गणपती, तरच वाचेल निसर्ग संपत्ती. एकच मिशन, पर्यावरण रक्षण. आपणच केली झाडांची कत्तल, म्हणून निसर्ग देतोय चांगली अद्दल. अशा प्रकारचे संदेश फलक लावून निसर्गप्रेमी रवी चौधरी यांनी अशा प्रकारचे संदेश देऊन नागरिकांना निसर्ग संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्याचं काम रवी चौधरी यांनी केलं आहे. गणपती बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. विसर्जनाच्या दिवशी गणपतीचे कुंडीत विसर्जन करण्यात येणार आहे व तसेच गणपती सभोवताली असलेली सर्व झाडे नागरिकांना व विद्यार्थ्यांना वाटल्या जाणार आहेत व काही झाडे स्वतः लावण्यात येणार आहेत. पीओपीचे, चुन्याचे किंवा पृष्ठाच्या लगद्यापासून तयार केलेल्या गणपती बसवून ते गणपती नदीमध्ये, समुद्रामध्ये किंवा तलावामध्ये विसर्जित करून आपण पाण्यातील जीवांना धोका निर्माण करत आहोत व तसेच मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण घडवून आणत आहोत. एवढा मोठा धोका आपण निसर्गासाठी बनत आहोत. यापेक्षा आपण मातीचा गणपती बसवून पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे, असे यावेळेस रवी चौधरी यांनी मार्गदर्शन केले आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर.
नमस्कार, माझे नाव रवी चौधरी, इयत्ता 11वी, निसर्ग शाळेचा विद्यार्थी. मागच्या 2 वर्षापासून निसर्ग शाळेच्या माध्यमातून मातीचा गणपती ही संकल्पना महाराष्ट्रभर राबवली जात आहे. त्या संकल्पनेमध्ये मी सहभाग घेऊन आजेगावमध्ये सर्वप्रथम मातीचा गणपती ही संकल्पना सुरुवात केली आहे. त्यामध्ये मातीचा गणपती तयार करून घरच्या घरी तयार केलेल्या रोपवाटिकेमध्ये हा गणपती मी मांडला आहे. सभोवताली झाडांचा देखावा सादर केला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळझाडांची रोपे आहेत. त्याचबरोबर गव्हाचे धान्यसुद्धा टाकलेले आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्याच्या प्रतिकृती सादर केले आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पर्यावरणपर संदेश देणारे फलकसुद्धा लावलेले आहेत. एकंदरीत पाहता ही सर्व सजावट जी आहे ती पर्यावरणपूरक आहे. अतिशय कमी खर्चामध्ये ही सजावट केलेली आहे. इतरांनी सुद्धा अशा प्रकारची सजावट केली पाहिजे, यामागचा असा उद्देश आहे आणि पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.